यात्रा कमिटीचे सदस्य रज्जाक इनामदार यांचंही इथं आगमन झालेलं आहे. त्यांचंही मी यात्रा कमिटीच्या वतीने स्वागत करतो. त्यांचे बहुमोल सहकार्य यात्रा कमिटीला मिळत असते. ते आपला अमूल्य वेळ रोज देत असतात, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार.
मीडियाचे सर्व पत्रकार असतील त्यांना या ठिकाणी शिवाई देवी यात्रा कमिटीच्या वतीनं मी धन्यवाद देतो. आज या ठिकाणी दारूचं काम पाहण्यासाठी जुन्नर शहर, जुन्नर तालुक्यातील विविध गावातून विविध पदाधिकारी, राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रात काम करणारे सर्वच कार्यकर्ते मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांना शिवाई देवी यात्रा कमिटीच्या वतीनं या ठिकाणी धन्यवाद देतो. जय हिंद, जय भारत.
बोर्ड लागा होते ना तो जरा ते राहुल शूटिंग घ्या. हो सुरेश भाऊ या इकडे. हो नुरूभाई, हे उप- दुसरे उपाध्यक्ष यांच्या हातून घ्या. तुमचं राऊंड हो येऊन गेले. आज काय झालं, मला शंभू काका म्हणले तू इकडे येऊ नको, तू पावत्या कर म्हणून नाही आलो. पण शंभू काका
सालाबादप्रमाणे शिवाईदेवी या शोभेच्या दारू कामाच्यासाठी नुरूभाई मणियार हे दरवर्षी सहकार्य करत असतात. त्यांनाही मी यात्रा कमिटीच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद देतो. सहकार्य या पुढील काळात आपण करावे.
शिवाय यात्रेच्या निमित्ताने समोर बसलेले सर्व यात्रेकरू आणि बंधू भगिनी आणि स्टेजवरचे सर्वच मान्यवर, शिवाईची यात्रा म्हटली तर ही मानाची यात्रा पुणे जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रात एक नंबरची यात्रा आणि शेवटची यात्रा. मी खरं तर या सर्व यात्रा कमिटीला सलाम करेल की शिवाईची यात्रा गेल्या अनेक वर्षापासून थाटामाटामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साजरी होते. मगाची शोभेचा तालुका खरं तर शिवनेरीच्या पायथ्याशी मोठा जोमाने झालं आणि आता तमाशा या ठिकाणी होणार आहे. गेल्या दोन तीन दिवसापासून या ठिकाणी करमणुकीचे कार्यक्रम होतात. खरं तर बाहेरून येणारे, ग्रामीण भागातून येणारे सर्व माता भगिनींसाठी या ठिकाणी पाळणे असतील, वेगवेगळ्या प्रकारची काय खरेदी असेल, ही खरं तर शिवाय यात्रेच्या निमित्ताने चार पाच दिवस या ठिकाणी करायला भेटते. आणि म्हणून यात्रा अनेक आहे, परंतु ही मी मानाची यात्रा म्हणेल. शिवायची यात्रा म्हणजे साधी नाही. ज्या मातेने शिवाजी महाराजांना करता जन्म दिला अशा प्रकारचं ही जन्मभूमी आहे आणि ही तुमच्या आमची सर्वांच्या आहे. समोर बसलेले माझे मित्रमंडळ आहेत, या ठिकाणी तमाशा अत्यंत चांगला आहे. सर्वांनी शांततेमध्ये जागेवर बघून तमाशा बघायचा. पोलीस बंदोबस्त आहे. या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरा आहे. कुठल्याही प्रकारचा गडबड गोंधळ झाली तर ते सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद होईल. आचारसंहिता चालू आहे, आचारसंहितेचा भंग होणार नाही, कायद्याचं उल्लंघन होणार नाही, याची काळजी सर्वांनी घ्यायची आहे. आणि आपल्या कोणतरी माता भगिनी वर्षातून एकदा हा करमणुकीचा कार्यक्रम करता या ठिकाणी बघायला येत असतात. आणि आपण तरुण मंडळी कुठेतरी कालवा झाल्यानंतर मग महिलांना ती करमणुकीचा कार्यक्रम बघता येत नाही. एक तुमचा सहकारी म्हणून मी या ठिकाणी निश्चितपणे तुम्हाला विनंती करेल. आणि म्हणून तुम्ही आम्ही खरं तर जुन्नर शहरातील सर्व व्यापारी मंडळी असतील, सर्वसामान्य माणूस असेल, जो तो ज्याच्या ऐपतीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी वर्गणी देतो. आणि ही आपली शिवाईची यात्रा म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक नंबरची यात्रा वाटली तरी काय वावगी ठरणार नाही. यात्रा अनेक होतात, परंतु शिस्तीची यात्रा आणि यात्रा कमिटीला मी खरं तर धन्यवाद देईन. एक महिना ते दीड महिना घरोघरी जाऊन दुकानामध्ये जाऊन वर्गणी जमा करून एवढा मोठा निधी जमा करायचा, त्याची पुस्तिका काढायची, किती खर्च झाला, कशी वर्गणी झाली, हिसाब लावणारी ही सर्व स्टेजवर असलेली सर्व मान्यवर कमिटी आहे. आणि म्हणून मी मोठ्या प्रमाणामध्ये यात्रेची शोभा म्हटली तर पश्चिम भागातून आहे. मला सर्वांचे चेहरे दिसतात. आदिवासी भागामधल्या सगळ्या यात्रा झाल्या, वादळ प्रत्येक ठिकाणी असं यात्रेला. आज खरं तर थोडासा कालचा पाऊस झाला म्हणून थोडासा डिस्टर्ब झाला. वादळ कधीतरी येतं, वादळ कधी येतं, कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला का वादळ आला. माझं नाव वादळ आहे. असं तुम्ही आम्ही सर्व मायबाप, तुम्हाला सर्वांना मी आग्रहाची विनंती करतो की आपण खरं तर सर्वांनी यात्रा कमिटीला सहकार्य करायचं मित्रांनो. आणि म्हणून मी अधिक काय बोलत नाही. आता या ठिकाणी सभेच्याकडे मी या कमिटीचा एक सदस्य आहे. गेल्या अनेक वर्षापासून मला यात्रेची आवड आहे. सगळे आवड असल्यामुळे मी कधीच चुकवत नाही. शोभेचा मारतो नाहीतर इथं कुठलाही कार्यक्रम असू द्या, जिथं कमी तिथं आम्ही असतो. निश्चितपणे चांगल्या कामाला सहकार्य असतो. परत एकदा सर्व आलेल्या यात्रेकरूंना मी शिवाई देवीच्या निमित्ताने सर्वांना सलाम करतो, सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय शिवराय.